हे बघा मैत्रिणींनो, भर दिवसा घरात चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. भर दिवसा आमच्या बाजूला दुपारी 3 वाजता काही अज्ञात चोरटे घरात येऊन घरात शस्त्र दाखवून, धाक दाखवून लोकांना लुटून नेत आहे. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर टाकत आहे. बघा मैत्रिणींनो, त्यामुळे सावध राहा, सतर्क राहा. त्यानंतर पोलीस वगैरे आले आणि त्यांना सगळे डिटेल्स दिले. कॅमेरे लावले होते, त्यामुळे घरात बघा ते कसे शिरतात, कसे येतात. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सावधान राहा, सतर्क राहा. घरे सोडून जाऊ नका कुठे.